नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर अ, पाऊस काय थांबणार नाही, इटणूक केला ना सगळ्यांची. खरोखर ज्यांची भाता कापून झालेले ना पूर्वी तेव्हा सगळ्यांका बरा पडला, कारण की पाऊस नव्हतो तेव्हा. पण दिवाळीनंतर इतको पाऊस चालू झालो ना की अक्षरशः लोकांची ज्यांची भाता हिरवी होती ना त्यांचा बिचाऱ्यांचा खराच खूप नुकसान झालं, कारण की भातांका अक्षरशः कोंब इल्यात आणि वापले एकदम फुगले, जसे पावसाळ्यात जसं पाऊस लागताना डोबा जातात ना तशी वापले झाले. खरोखर पावसांना ख- खूपच म्हणजे खूप महाराणी करून टाकलेलं असा. आणि आज सकाळपासून तर बघू गेलास ना तर पावसाचा चिन्ह असा. तर मयुराकडे सोहमला उठले की चला जाऊन जरा पायऱ्यात बघून येऊया काय काय दुर्दशा झाली आहे ती. तर चला मंडळ, तुम्ही पण आमच्यासोबत पायऱ्यात आज.
बाईंक नको.
पेरवा मागे गेलो गण बाईंग खावया म्हणता.
टाकता.
आता कोणाक?
दोन.
लावग्याक लावग्याक ना.
आता कोणाक पेरू? आमचा.
माका.
ए लावग्याक ना, लावग्याक लावग्याक.
गमरान.
ह्या ह्या तरी ह्या ह्या.
तर पेरवा बी काढलो आम्ही, गणपण इलो. पावसाची उन्हान जराशी चव नसतली तरी पण बरी असत. वाटेतच चप्पल तुटला. बघू शकताय मंडळींनो, येद्या मोठ्या वाफात कसं पाणी झालं. नशीब भात कापून झालेला होता पहिला जुना.
नवी एक एक.
म्हणजे आपल्यातला भात कापलेला नाही आहे, त्यांची खूपच मुश्किल आहे. तरी आमचं पायऱ्यातलं सगळं ऑलमोस्ट सगळ्यांनी कापून घातल्याने अगोदरच पिकलेला हुनान बरा पडला. काय ता आता काय रे मयुरा शी. तर हे आमच्या विहिरीचं इंजन असा. काका बोलते आमचं गरवून गेलं आणि ही आमची विहीर. तर ते तर ते दोघा जण त्या दोघांनी शेळकाटे घेतल्यानी आणि तडे गेले गरवूक नाही तर कुर्ल्यांका गेल्यात. मी तर काकाबरोबर त्या दिवशी कुर्ले धरून इल्लेलं आहे. तर जरा वरती मांगराकडे नजर टाकून येत आहे काय काय झालं. तर मम्मी आज येऊक नाही, मम्मीची आज मिटिंग आहे ग्रामपंचायतमध्ये, त्याच्यामुळे. तर मंडळींनो, ह्यो भावाजाचो माळो हा आणि मम्मीनं आमच्या असं हळद लावली आणि ती झाली मोठी. आणि करांदे बघा कसे झाले ते, खराब झाले एकदम. तर बरोबर भावाजाने आमच्या मधोमध माळो घातलेला आणि झिसरसून सगळ्या भाताचा असा संरक्षण करू घेतला. जर कोण च- चुकान जर रानटी जनावर ना तर त्याच्यापासून संरक्षण करण्यासाठी माळो घातलं जाता. तर बघू शकते तडे एकदम असं धुक्या इल्लेला असा खडिया आंबोलीच्या. झाला भात संपला, आता माळो पण संपलो. सगळ्यांनी ताडपत्र वगैरे घालून उडिया बिडिया एकदम सेफ करून ठेवलेलं असत. तर बघा सरल्याची पण कशी वाट लागली बघा, शाप एकदम सगळा चोतो झाला.
तर मंडळींनो ह्या भाताक तर शाप जळच लागली, वाटच लागली ह्या सगळ्या भाताची. बहुतेक माईंची वापली असतली या खानूनकरांच्या. ही बघा आडवा अशी सुकत घातलेली त्यांची पण वाट, सगळ्याचीच वाट. तर मंडळी आमची भाता वगैरे कापून झालेले होणार ना ठीक आहे, नाही तर तुम्ही बघितलास ना वापलींची कशी हालत झालेली आहे, ते सगळ्या डॉबा कशी झाली आहेत. तर बरोबर झालं मी पायऱ्यात ते दोघा जण गेले खडे, त्यांचा आता पत्तो नाही. तर मी आता हळूहळू घराकडे जात आहे, कारण की संध्याकाळी माका करूची असं पाणीपुरी. तर बघा लास्टपर्यंत माझी पाणीपुरीची रेसिपी कशी आहे ते दोन तीन वेळा मी ट्राय केलं, चांगली झाली आहे. म्हणलं एकदा व्हिडिओ करून जाऊ दे, म्हणून आज करते संध्याकाळी. तर चला मग. तर मी पायऱ्यासून आत्ताची आणि आईची आमच्या वहिनी सिलिया खायला टाकसून गावठाण अडीत घरा. त्या दिवशी मावशी इल्लेली आजीची बहिणीस. लाईट इले का नाही?
जा ना फोन कोणी बघूया.
तर लाईट काही येऊक नाही आणि माकडे सामारा करूचा, तर फोडणेक घातले मी. तर आज करतलय हिरव्या वाटाण्याचा सामारा मी. मंडळींनो सामारा तर रेडी झाला, पाणी कसाच वाटाप नसल्यामुळे. आता सखीक जरा चपाती घालते ही. हे बघा पाऊस हा भरपूर पाऊस लागता आज, कंटिन्यू चालू हा, कंटाळा येला. तर उन्हात ते ह्या साईडीक जरा बांधले आणि खाली मॅट घातले, बघूया आता त्यात खेळता का नाही ता. अय सखी भूक लागली,
हो आता
बघा कसा बसला, धर खा. तर मंडळी चला मी आपण जेवून घेते आता. तर मंडळी बघू शकता काय यो पाऊस लागता. ए मयुरा गो भिजत कडे सुनीला, हे बघा खा मग गो. बरे किती आता घेतलं? हा काय ह्याच्यावर बा.
खेळतोय खेळतोय.
तर ना पाणीपुरी करण्यासाठी पांढरे वाटाणे मम्मीन कुकराक लावले नात आणि हे असंच पुरी आहे जे रेडीमेड असतात भाजू आपणाक. मम्मी आता चलली या पायऱ्यात.
जाऊन येते तोपर्यंत हे करते.
हम्म. तर मंडळी या पावसाकडे बघून असाच वाटतं की एक वेळ आमचा परी कधी रडत रडत असला ना किलेस करीत तर ता गप रवात खरा ह्यो पाऊस काय उबना नाही, कंटाळो दिला ना. तर मस्तपैकी ह्या पावसाच्या ह्याच्यात तर आम्ही पाणीपुरी तर खाव, पण खरा ज्यांचा नुकसान जाता त्यांचा बिचाऱ्यांचा नुकसानच जाता. पाऊस एकदम डोळे टाकून पडता. ए काय काय तुका खाता लागायता?
काय? होय.
ए लोकांची भीत फोडशीत.
वीस पत्र फोडल्यान त्यांचं.
होय
हय.
सखी, आय सखी. मंडळी हडे मगाशी कुकराक लावून घेतले, वाटाणे होते ते आता ते मिक्सराक लावूक टॅमॅटो चिरलाय, कांदो चिरूक नाही अजून टाइम. पुरी पण तळूचे असत, परीला निघता शाळेसून माका मदत करूक.
चोपन्न रुपये.
तर मंडळी आता मी पुरी ह्या करून घेतोय, तळून घेतोय. गुळ शोध शोध शोधलो पण तो गावाना नाही गो परी.
हम्म.
तर बघू शकताय पुरी ऑटोमॅटिकली चपटी वडी कशी असता पण ती फुगता बघा कशी. तर पुरी तर मी तयार करतोयच. आता बघूया आमचा पाणीपुरीचा पाणी कधी तयार होतं. तर त्यासाठी गुळाची खूप आवश्यकता, पण शोधलो पण गावाना. थोड्या वेळानंतर बघूया, तोपर्यंत बाकीची मी कामं करून घेते. कांदो कट करूचो असता, परत शेव थोडंसं घालू गयो, टोमॅटो वगैरे चिरून घेतलंय मी. तर मंडळी गूळ गावला, मी जरासं गूळ टाकतोय, गोडव्याक लागताच. परी तडे कांदो चिरता आमचा.
चार कापूक चारी लिया.
चारी कापता, चारी ते घे, चार काप.
परी आमचा कांदो चिरता.
केळी आली त्याची केळी.
तर मंडळी ह्यो मी सॉस घालतोय इमलीचो. चिंच बरी पडटा, सॉसने खूप ह्या पडटा. बघा पोर खडे चालला वरती. तर आमचा रेडी झालेला पाणीपुरीचा पाणी, कांदो, टोमॅटो, शेव आणि पुरी. सर ते कधी खाला घरात केलेली पाणीपुरी? हा कधी कधी काकीन केल्या?
हा काकीन केलेले केलेलं एकदा.
हम्म.
त्याची काकी काय काय करता काय?
तर चला मंडळी आमच्या पाणीपुरीचा स्वाद घ्या. मम्मी पण आत्ताच इल्या, सगळीजण आम्ही बाहेर बसतो लोट्यावर आणि खातो. आत्ताच मयूरला आणि ती शिरा मार मारान बघूया काय केलं. दाखव. अरे रे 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 रे,
स्वयं घे ना, रमाट करून होते. असं झाला त्याका त्याका ठेव एक दहा एक तरी खातलो.
चालू केला. तर मंडळी आता साक्षी आणि मी टेस्ट करतो. मस्तपैकी पुरी कुरकुरीत झाली. तुम्ही पण बाहेर खाण्यापेक्षा घरात खाऊ शकता. तर ह्याच्यातलंच घ्या ना कांदो. पाऊस लागता तडे दिवसभरात. ह्या घे ना पाणी.
पिशवी बघ ते गो मयुरेश.
<laughs> असा पडत शेवच घालूक नाही.
शेव घाल, मस्त लागतं मग.
चला मंडळी, आता भेटाय उद्या एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.